नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर्च. मित्रांनो, आज आपण आलेले भात जोडायला. आता ही भात जोडणी कशी केली जाते ती संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ते आधी चॅनलवरती नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मग चला आपण ती भात जोडणी म्हणजे खडकावरती भात जोडणी कशी केली जाते, म्हणजे पूर्ण असं कडक असतं. म्हणजे इकडं आमच्या इकडं भात जोडणी खडकावर केली जाते. खळा केलेला जातो आधी पहिल्या सुरुवातीला, मग नंतर ती भात नेऊन त्या खळ्यात ठेवतात आणि मग जोडायला सुरुवात जातात. मग तेच आपण बघणार आहेत ती भात जोडणी. चला निघूया आपण आता. आपण आता चाललेले ते खळ्या खळा बघायला आणि तिथं लोक जोडतात. मग ते आपण बघणार आहेत कशा प्रकारे जोडतात ते. निम्मा कापलाय, निम्मा तसंच ठेवलेले आणि इकडचा संपूर्ण असं कापून ठेवलेले आणि इकडच्या वावरातला वाहून नेलेले, म्हणजे ह्या वावरातला जोडायला लागलेले त्यांनी वाहून खडकावरती नेलेले. ते त्या खडकावर आपण जाणार आहेत. समोरच आपलं खडक आहे, हे बघा इथं समोरच आपली भात जोडायचं काम चालेल. आणि तिकडे शेजारी कपडे वगैरे वाळायला म्हणजे जूर आहे, तर कपडे बिपडे लोक धुवायला येतात. आणि इकडे समोर मंदिर आहे आणि या खालच्या साईडला धरणाचं पातळे आलेले. मग आपण हे जी माणसं जोडतात ना यांच्याकडे जाणारे बघायला कशी जोडतात ते. पण निघतोय पाय पाय त्यांच्याकडे बघायला.
हम्म. हे आपण्यातवानी करतोय म्हणून. ह्या आपल्या ते जा बघा जेवाय बसला लगेच इकडं. हा, आता त्याच्याकडूनच फोन लावला होता पण तू त्याचा फोनच उचली ना. किरणला लावला तुला. हा.
का नाही आलं?
हा,
जरा दाबून द्या मला खाली. हा, हे ना. हा, नाही, आतमध्ये बस टाकून द्या, त्या बस लागत.
हे बघा, अशा प्रकारे जोडायचं काम चालू असतं इकडं.
तू गई त्या नको काय करू.
आणि तूही यमना बायको जा. मामा इकडं आणा वर, हा इकडं आणा असं जास्त
वा, डेंजर आणताय बरं का हे. सतरत सतरत. ए
बरोबर का नाही बाबा? किरण, आमच्याकडे एक माणूस असा उडवा लायचा आहे, त्याचे भाताची पोती उड्यात राहतात, पण एवढा एवढा पाणी काय झालंय उड्या त्याचा. जशी कोथळी आहे ना आपली, तसा आकार आहे त्या उड्याचा त्याचा. हा
हा आपला निंबा तो मी आला पण
हा मग त्याचा जावाई तसाच करता येईल. एकच नंबर उड्याला भात.
कोण इथल्या तो मला सकाळी म्हणतो, राव तुही सुन चांगली आणि माझी सुन म्हणला सुना बोलतीच नाही आपल्याली.
फासलाय
बाईच काम करता.
कुठले दाव आहे ते बाबा?
म्हणतो जमलं
अकोल्याचे दाव आहे.
होय.
आत्ता बघणार बरं का. एवढी कपडे धुले काय तुम्ही?
बोट येतं ना भांगारामध्ये ते जरा.
आलं रे वाट आला रे.
अरे गाढवा म्हणायचा एक तिच्या हातात एक पावली दे, बाया सुद्धा भात बनवतात असं दाखव.
मित्रांनो, अशा प्रकारे भात जोडणीचं काम ते चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि असं मध्ये खडक आहे आणि एक दगड आणले, त्या दगडावर जोडतात आणि संपूर्ण भात जोडणी
बघला मामा.
अशा प्रकारे एक खडकावरती वाळे टाकलेले भात. आणि कारण वावरामध्ये यावर्षी भरपूर पाऊ पाणी साठलेले, त्याच्यामुळे मग या साईडला टाकलं जातं. आणि इकडे बाडवायला बाडवायचं काम चालू आहे खडकावरती, आपण बघत आलेले. आणि आता जरा विश्रांतीसाठी त्यांनी जरा ब्रेक घेतल्यामुळं ते थांबले जरा. आणि अशा प्रकारे राऊंडवरती उडवा असं खूप छानपैकी लावलेले त्यांनी. बघू शकता ते बघा, समोरच उडू आहे आपल्या. आणि एकदम राऊंडमध्ये म्हणजे पडणे म्हणजे ढसळणे वगैरे काय नाही, पूर्ण असं छा चांगल्या प्रकारे लावलेले. आणि अजून त्यांचं बार एवढं जोडायचं बाकी आहेत आणि इतकं जोडलेले हे बघा, इतकं भात जोडलेले. आणि हा शेतकऱ्याचा म्हणजे कष्टाचा वात आहे, म्हणजे कष्ट करून पिकवला जातो हा पूर्ण असा. आणि आता झोडायला परत सुरुवात करणार आहे, ती आपण बघणार आहेत परत हे एका दगडावरती हाणतात कसे ते आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला मग आपण बघूया तिथपर्यंत ते येतपर्यंत ते हे करायला लागले, जरा थांबले जरा पाणी बिणी प्यायला, आणि पाणी पिऊन झाल्यानंतर ते येणार आहे तिथं जोडायला. साईडनं आपण कागद वगैरे टाकलेले, कागद का टाकतात कारण शेतातले दाणे बाहेर उडू नये म्हणून अशा प्रकारे. आणि वरच्या साईडला ताडपत्रिका वगैरे टाकलेली आणि इकडे साईडला आपण साड्या वगैरे टाकलेल्या आहेत. अशा प्रकारे म्हणजे साईडनं याच्यावर कागद उडू नये म्हणून हे पावल्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे भात जोडून. तुम्ही पाहू शकतात भाताचा भरपूर असं मोठा ढीग लागलेले. आणि इकडं घेण्याचं काम चालू आहे आता जोडायचं. तेव्हा किरण शेटने आता एक कवळी घेतलेली आणि ते पण आता बिल्यागलीत, म्हणजे प्रत्येकाला सपरेट बारा बारा घेतला जातो. हा एकाने घेतलेले, तो तिकडे त्या साईडला एकाने. आणि एवढे भारे शिल्लक आहेत, म्हणजे बारे म्हणजे ते मानलेले जे भाताचं हे आहे ना ते तेवढे शिल्लक बाकी अजून. अशा प्रकारे जोडणी केली जाते खडकावरती. मित्रांनो आपण पण आलो तर जोडायला, पण मग हे म्हण जोडू नका कारण तुला जोडायला जमणार नाही, त्याच्यामुळं आपण काय जोडलेले नाही. ते मागचे पाहुणे आहेत ना, ते तुम्ही कालला व्हिडिओमध्ये पाहिलेलेच असेल तुम्ही. ते
मला कुठं सुद्धा केला का ना?
जोडणी मोठ्या प्रमाणात केली जाते इकडे भात सीजनमध्ये.
आणि मी काय म्हणतो,
पूर्ण पावसाळ्यामध्ये भात लावला जातो आणि दिवाळी झाल्यानंतर जोड जोडणीचा कार्यक्रम सुरुवात होतो. आणि हे आहेत मारुती बाबा कोण्यावरून आलेले.
मोडण्याचं
आता मित्रांनो चहा पिण्याचा टाईम झालेली, आता साडेचार वाजून गेलेत आणि चहा चहा प्यायचा टाईम झालेला.
बाबा या पारना कुठं गाडी नेलती काय बा, अशी गरम गाडी झाली असं
आता बघा, आता साई चहा घेऊन आले माझ्या पाठीमागे आहेत साई लांडे सर, ते चहा वगैरे घेऊन आलेले आहेत.
नाणे गाठो जाणार, नाण्या गाठो जाऊन आला. शिंद्यामध्ये
काय आला
वहिनी पुढे का नाही नदीला पुढे नाही.
व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.